चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार रेकॉर्ड तोड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावाची रेकॉर्ड तोड तेजी येणार. तर या रेकॉर्ड तोड तेजीमुळे अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की या व्हिडिओला एकदा शेअर करून घ्याच. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला जास्त प्रमाणात सबस्क्राईब करत नाहीत? मला वाटते आपल्या चॅनल अनावधानानं राहून जात असेल. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा नवीन व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान व प्रोत्साहन मिळत राहते.
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा ऑगस्ट नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक व सविस्तर उत्तर जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. मागच्या आपण दोन चार दिवसाचा विचार केला तर अचानक पॅनिक सेलिंग वाढल्यामुळं कांद्याच्या दरामध्ये आपल्याला पन्नास ते शंभर रुपयांची घसरण दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार यामागची कारणे आता आपल्याला सांगतो समजावून. लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा पंधरा ऑगस्ट नंतर भयंकर कमी होणार आहे आणि पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशला सुद्धा कांदा निर्यात होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. या सर्व अनुकूल कारणांमुळे पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येण्याची शक्यता दिसायली आणि या तेजीमध्ये जर एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला पंचवीसशे पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा विचार करत असाल तर दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ इथं मिळत राहतो आपणास सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.